नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. भेंडी म्हटलं की आपण त्याला एक साईड डिश म्हणून बनवतो. भेंडी ही अनेक प्रकारे बनवली जाते. भरली भेंडी, भेंडी फ्राय, भेंडी बारीक कापून, कधी त्याला एकाचे दोन भाग करून बनवली जाते, तर कधी दही मसाला भेंडी, कधी सुकी भेंडी मसाला, असे अनेक प्रकार बनवले जातात. जसे भेंडी बनवायचे वेगवेगळे प्रकार आहेत तसेच भेंडी खाण्याची आवडही प्रत्येकाची वेगवेगळी आहे. तर त्यापैकीच आज आपण दही मसाला भेंडी बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून ठेवलेली होती. भेंडी बघू शकता, खूप कोवळी भेंडी आहे. आता आपण ह्याच्यावरचे दोन कडा कापून घेऊया आणि एका भेंडीचे आपण तीन भाग करणार आहोत. भेंडी कापताना मात्र किडकी आहे की नाही ती मात्र चेक करून घ्यावं. तर इथे बघू शकता, भेंडी कोवळी असल्यामुळे अजिबात किडकी नाही. तर भेंडी आपली सगळी कापून झालेली आहे. अर्धा किलो भेंडीमध्ये एक सुद्धा किडका निघालेला नाही. कधी कधी बघा भेंडी एवढी चांगली मिळते आणि कधी कधी तर ना अर्ध्याला अर्धी भेंडी किडकी निघते. गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये चार चमचे तेल भेंडी तळण्यासाठी घेतलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये भेंडी टाकून तळून घेऊयात. भेंडी कवळी असल्यामुळे ह्याला फ्राय करायला फार वेळ लागणार नाही. भेंडी फ्राय करून भाजी बनवायचं म्हटलं तर तेल थोडं जास्तच लागतं. तर इथे आपली भेंडी मस्त फ्राय होत आलेली आहे. तर ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. दोन तीन मिनटं झालेली आहेत. भेंडी आपली ऐंशी टक्के कुक करून घेतलेली आहे. तर ह्याला आपण एका भांड्यात काढून घेऊया. भेंडी बनवण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी दही घेतलेला आहे. दह्यामध्ये काही मसाले ॲड करूयात. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा मटन मसाला पावडर. आता हे सर्व मसाले दह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं दही मसाला बनवून तयार झालेला आहे. आता ज्या पॅनमध्ये भेंडी फ्राय करून घेतलेली होती त्याच पॅनमध्ये उरलेल्या तेलामध्ये भेंडीची भाजी बनवूयात. तेल गरमच आहे, गॅस मी लो केलेला होता. थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये थोडंसं जिरं, थोडंसं हिंग आणि इथे मी अद्रक, लसूण आणि दोन तीन हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आहे. तुम्ही त्याची पेस्टही करून टाकू शकता. इथे मी थोडासा कढीपत्ताही टाकलेला आहे. आता हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं.
इथे मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला होता, तो टाकून चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण भेंडी फ्राय करतानाही मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ मात्र चवीनुसारच टाकायचं आहे. वरून थोडीशी हळद टाकायची. आता आपण ह्यामध्ये दही मसाला टाकून चांगलं परतून घ्यायचं. दही मसाला टाकल्यावर मात्र दही फाटू नये म्हणून मसाला एक मिनिटभर सतत लो गॅसवरती हलवत राहायचा आहे. तर इथे दही मसाला आपला चांगला भाजून झालेला आहे. मसाल्यातील तेलही सेपरेट झालेला आहे. ग्रेव्हीचा कलर बघू शकता काय सुरेख आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण दही मसाला भेंडीची आणखीन चव वाढवण्यासाठी एक चमचा कसुरी मेथी टाकणार आहोत. कसुरी मेथीच्या फ्लेवरने तर दही मसाला भेंडीची तर चवच अप्रतिम लागते. एक वेळेस नक्की करून पहा. दही मसाला आणखीन थोडासा शिजवण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. दही मसाल्याची जी वाटी होती त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं होतं. तर इथे बघू शकता काय ग्रेव्हीला मस्त सुरेख कलर आलेला आहे. मसाल्याला जर असा कलर आला की समजायचं भाजी मात्र एकच नंबर होणार आहे. तर इथे आपला हा दही मसाला अगदी परफेक्ट शिजलेला आहे. आता ह्यामध्ये फ्राय केलेली भेंडी टाकून एकजीव करून घ्यायचं. तुम्ही हवं तर ह्या स्टेजला थोडंसं पाणी टाकून ही ग्रेव्हीसुद्धा बनवू शकता, पण इथे मी पाणी टाकणार नाही. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं. आता ह्यावर झाकण लावून एक पाच मिनटं लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे, कारण दही मसाल्यामध्ये भेंडी चांगली मुरली गेली पाहिजे. त्या भेंडीमध्ये दही मसाल्याचा फ्लेवरही चांगला उतरला पाहिजे. तर इथे पाच मिनटं झालेले आहेत, झाकण काढून बघूयात. वाव, dahi masala bhendi बघू शकता काय छान दिसत आहे आणि मस्त सुगंध किचनमध्ये पसरलेला आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. भेंडी बघूनच लक्षात येईल की आपली dahi masala bhendi अगदी हॉटेलसारखी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही एक वेळेस माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.